विरोधकांची त्रेधा उडाली असून आपण जास्तीत जास्त मताधिक्याने जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांनी काम करावं, संजय काका पाटील यांचं कवठे महांकाळ येथे भावनिक आवाहन. विरोधकांची त्रेधा उडाली असून लोकसभेच्या निवडणुकीत आपण जिंकणार आहोत हे निश्चित आहे, पण जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी कार्यकर्त्यांनी काम करावं असं भावनिक आवाहन खासदार संजय काका पाटील यांनी कवठे महांकाळ येथे मंगळवारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केलं आहे. यावेळी भाजपचे संघटन मंत्री मकरंद देशपांडे, योगेश पाचड, युवा नेते प्रभाकर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोद शेंडगे, नितीन पाटील, सुनील कुलकर्णी, जिल्हा समन्वयक मिलिंद कोरे यांच्यासह कवठे महांकाळ तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. संजय काका पाटील म्हणाले, जनतेच्या आशीर्वादाने दोन वेळा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मिळालेल्या संधीचा प्रामाणिकपणाने जनसेवेसाठी वापरण्याचा प्रयत्न करणारा मी कार्यकर्ता आहे. अनेक लोक आपल्या जवळ येत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या विकासाच्या कार्यक्रमाला या जिल्ह्यातून ज्यांनी शक्ती दिली, ज्यांनी सहकार्य केलं, त्या सगळ्या मंडळींचं कौतुक आपल्याला केलं पाहिजे. कवठे महांकाळ तालुक्यात ताकारी म्हैसाळ योजनेसाठी आपण दोन हजार ब्याण्णव कोटी रुपये आणले. पंतप्रधानांना भेटलो. पंतप्रधान मंत्री कृषी सिंचन योजनेतून निधी मिळाला. कवठे महांकाळ आणि जत तालुक्यात बंदिस्त पाईपलाईनद्वारे योजना पूर्ण करू शकलो. जिल्ह्यातून चार ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग नेले. अनेक विकास कामं केली. लोकांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा संधी मिळणार आहे. विरोधकांचं काय चाललंय ते आपण पाहतोय. जिंकणार आहोत. जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं आणि इतर तालुक्यातून मतदान व्हावं यासाठी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत असं आवाहन संजय काका पाटील यांनी केलं आहे.
काही गोष्टींचा उलगडा या तालुक्यामध्ये निश्चितपणाने केला पाहिजे. या तालुक्यामध्ये खूप ताकदीनं तुम्ही पूर्वीच्या काळामध्ये निवडणुका करणारी सगळी मंडळी आहात. काही वेळा ती जातीवादावर गेली, काही वेळा ती पक्षीय स्वरूप याच्यावर गेली, काही वेळेला आपण आपल्या कामाच्या दृष्टीनं काम करणाऱ्या माणसांच्या पाठीशी शक्ती उभा केली. या तालुक्याला निश्चितपणानं चांगलं वाईट करणारा हा तालुका आहे. या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आपण तुमच्या आशीर्वादानं दोन वेळा या जिल्ह्याचं खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ती प्रामाणिकपणानं मिळालेली संधी तुमच्या सेवेसाठी वापरण्याचा प्रामाणिकपणानं मी प्रयत्न करणारा कार्यकर्ता. त्यातून काही मित्र आपल्यापासून दूर गेले, काही आपल्याला थोडे अंतरावर होते, ते आपल्या जवळ आले आणि भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या प्रयत्नाला या जिल्ह्यामधून काम करत असताना मला जी शक्ती मिळाली, ज्यांनी मला सहकार्य केलं, ते निश्चितपणानं त्या सगळ्या मंडळींचं कौतुक आपल्याला केलं पाहिजे. या तालुक्यामध्ये ताकारी वैशासाठी आपण एकवीसशे कोटी रुपये, दोन हजार ब्याण्णव कोटी रुपये आपण सतरा साली प्रधानमंत्र्यांना भेटलो आणि प्रधानमंत्र्यांनी आपल्याला प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधून आपल्याला जे पैसे दिले आणि कवठेमहांकाळमधल्या तालुक्यामध्ये आणि जत तालुक्यातल्या या अपूर्ण योजना, वैशाखी योजना पूर्ण करण्याचं काम बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून आपल्याला करता आलं. काम करायची संधी दिली, वरिष्ठांनी आशीर्वाद दिले. आपला हेतू शुद्ध आहे की या लोकांची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाली, ती प्रामाणिकपणानं करायची आहे. त्या गोष्टीला यश आलं. नॅशनल हायवे या जिल्ह्यातून आपल्याला तीन चार ठिकाणावर नेता आले, त्याला यश आलं. रेल्वेचं दुपदरीकरण आपल्याला यश आलं. हजारो कोटींचे नॅशनल हायवे या माध्यमातून उभा करता आले. अनेक बाबीमध्ये आपल्याला हे काम करता आलं, त्याचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून तुमच्या आशीर्वादानं पुन्हा तिसऱ्यांदा आपल्याला ही काम करण्याची संधी मिळाली आहे. आता आपल्या पुढे आव्हान निवडणूक जिंकणं याच्यापेक्षा आपल्याला लीड मताधिक्य घेणं हे आपल्या दृष्टीनं महत्वाचं आहे. खूप दहा पंधरा दिवसामध्ये टीव्हीवरच्या बातम्या, पेपरमधल्या बातम्या आपण सगळी मंडळी ऐकत होतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.